शरद पवार त्यांच्या राजकीय खेळीसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. महाराष्ट्रात नाही तर भारतातही फेमस आहे. राजकारणातले भीष्म पितामह, राजकारणातले चाणक्य असं म्हटलं जातं, परंतु याच शरद पवारांचा पक्ष फोडून अजित पवार बाहेर पडले आणि बाहेर पडल्यानंतर कित्येक आमदार अजित पवार आपल्या सोबत घेऊन गेले. आता हेच आमदार हळूहळू शरद पवारांच्या गळाला परत लागताय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. शरद पवारांचं राजकारण हे संदिग्ध राजकारण आहे. शरद पवार काय खेळी करतील, ते कधी कोणती खेळी करतील, ते कधी कोणतं वाक्य बोलतील याचा काही नेम नाही. ते बोललेल्या गोष्टी करत नाहीत आणि केलेल्या गोष्टी बोलत नाही, असंही महाराष्ट्रामध्ये चित्र आहे. आता अशाच शरद पवारांचा पक्ष फोडून अजित पवार बाहेर गेले आणि त्याच वेळी अजित पवारांचं राजकारण संपणार असं बोलल्या जात होतं. आता ते तर काही भाजपच्या कृपादृष्टीमुळे संपलेलं नाहीये, परंतु आता या अजित पवारांचे एक एक आमदार पुन्हा एकदा शरद पवारांच्या गळाला लागतात. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी अशाच लोकांना हाताशी पकडून सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट देत सगळ्यात जास्त खासदार कमीत कमी उमेदवारांमध्ये निवडून आणले. आता नेमकं कोण कोण गळाला लागतंय तेच आपण बघू. खरं तर बाबाजानी दुर्राणी यांनी, परभणीचे जे माजी आमदार आहे, यांनी नुकताच शरद पवार गटामध्ये प्रवेश केलाय. शरद पवार